नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. जत तालुक्यात भाजपचा वाद चव्हाट्यावर. खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी दोन गटाच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या स्वतंत्र बैठका. जत तालुक्यात आज भाजप शिवसेना महायुतीच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने कार्यकर्त्यांचा संयुक्त संवाद मेळावा तालुक्यातील दोन गटांनी वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केला होता. आमदार गटाने जिजामाता महिला सभागृहात बैठक आयोजित केली होती, तर दुसऱ्या गटाने संवाद मेळावा डॉक्टर रवींद्र अरळी, सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमा नर्सिंग कॉलेज येथे स्वतंत्र बैठक आयोजित केली होती. या दोन्ही गटाला खासदार संजय काका पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी हजेरी लावली. या दोन्ही गटाच्या बैठका संपल्यानंतर सायंकाळी उशिरा दोन्ही गटाचा वाद जिल्हा नेत्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो वाद अद्याप मिटला नसल्याचे समजते. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी रणधुमाळी जत तालुक्यात जोरदार सुरू झाली आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांचा आज संवाद मेळावा आयोजित केला होता. भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र अरळी, सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली उमा नर्सिंग कॉलेज येथे भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीस माजी आमदार मधुकर कांबळे, भाजपचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव ताड, युवा नेते संजय तेली, तालुका अध्यक्ष चंद्रकांत गुड्डोडगी, सोसायटी चेअरमन सोमनिंग बोरामणी, तालुका युवा सेना अध्यक्ष बंटी दुधाळ, शिवसेना तालुका प्रमुख अंकुश वाळे, जिल्हा उपप्रमुख तम्माजी कुलाळ, शिवाजीराव पडळकर, पंचायत समिती सदस्य रामण्णा जीवानवर, सरपंच नागनगौडा पाटील, सलीम गौंडी, अधिकराव भोसले, सौ रेणुका देवकते, दिनकर पतंगे, बापू जाधव, अमित कुलकर्णी आदी उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांची भाषणे झाली. सर्वच नेत्यांनी कार्यकर्त्यांना सन्मान मिळवून देण्यासाठी आजची बैठक असल्याचे सांगून सन्मान मिळत नसल्याची खंत व्यक्त केली. खासदार संजय काका पाटील यांना विजयी करण्यासाठी आम्ही जीवाचे रान करू, आमच्या गटातील सर्व कार्यकर्ते स्वतंत्र प्रचार करतील असा होरा अनेकांनी व्यक्त केला. या बैठकीत अनेक कार्यकर्त्यांनी आमदार हे कार्यकर्त्यांना किंमत देत नाहीत असा आरोप केला. यावेळी खासदार संजय काका पाटील व पृथ्वीराज देशमुख यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आमदार गटाच्या बैठकीकडे बोलवले, मात्र या बैठकीकडे सर्वांनी पाठ फिरवली. यानंतर खासदार संजय काका पाटील शिवसेनेचे पदाधिकारी आमदार गटाच्या मेळाव्याकडे रवाना झाले. यानंतर आमदार विलासराव जगताप यांच्या जिजामाता महिला सभागृहात संयुक्त मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यास खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार विलासराव जगताप, भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, माजी महापौर विवेक कांबळे, मकरंद देशपांडे, सांगलीच्या महापौर संगीता खोत, रिपाईचे जिल्हाध्यक्ष संजय कांबळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभुते, माजी आमदार दिनकर तात्या पाटील आदी उपस्थित होते.
तुम्ही आलाय म्हणून आम्ही एवढं धैर्याने चाललो. एक लाख जर नाही घेतलो बाबांचा तुमचा आदेश नाही आम्ही येणार नाही त्यांच्याकडे. इलेक्शनला एक कोटी रुपये खर्च करतो, पण आम्ही यांच्या पायाने नाही काका, काका आम्ही तुमच्यावर प्रेम आहे काका. नाही, नाही. मी बाद होतो काका. ही लोक नाही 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 काय नाही नाही.
सर्व काय त्याच्या परिस्थितीवर तो शहाणा आणि वेडा ठरत नसतो. त्या माणसाच्या बुद्धीवरती तो शहाणा का वेडा ठरत असतो. परंतु काही लोकांना वाटतं की बुद्धीची सर्व मक्तेदारी आमच्याकडे आहे, दुसऱ्या कुणालाच काही कळत नाही, सगळी तालुक्यातली येडीच आहे ती, असं समजून हे जे काय लोकशाहीतलं हुकुमशाही राज्य फरफटत चाललेलं होतं त्याला कुठं तर आळा बसावा म्हणून हे आपण सर्व स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी हे व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. कोण काय कुणाला
ही संघटना ही तळागाळातून उभी राहिलेली संघटना आहे. व्यक्ती स्वातंत्र्यापेक्षा पक्षनिष्ठा असणाऱ्यांची ही संघटना आहे आणि पक्ष हा मोठा झाला तर आपोआप व्यक्ती मोठी होत असते आणि कुठल्याही व्यक्तीपेक्षा हा पक्ष सर्व-, सर्वश्रेष्ठ असतो असं मानणारी किंबहुना अशा भूमिकेवर वाटचाल करणारा आमचा पक्ष आहे.
कार्यकर्ता स्वाभिमानानं काम करतोय, तेच कार्यकर्ता भाजपसाठी मोठा आहे. दुसऱ्या कोणाचा पाटीलचा, कोणाचा साहेबांचा कुठल्याही इथं पुढे शिफारस होणार नाही. आता नसीरभाई पासून जे काय पंचवीस वर्ष झालं भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांना प्रत्येकांना स्वाभिमानाचं वागणूक पाहिजे, म्हणून तुमच्या साक्षीने इथं काकांना आम्ही बोलवलं होतो. संजय काकांचा भारतीय जनता पार्टी सगळ्यांनी स्टेजमध्ये बसून घ्यायचं आहे. आता वेळ खूप झालेला आहे, जास्तीचं काही न मागणी करता आपल्याकडं आणि बाबांच्याकडं तीनच मागणी आहे. आमचे स्वाभिमानी आणि पक्षाला मानणारे कार्यकर्त्यांना मान आणि सन्मान आणि प्रेम द्या. दुसऱ्या जी काय बूथवर जाऊन वाडी वस्तीवरून ग्रामीण भागातून जे काय मतदान करून घेणारे कार्यकर्त्यांना आपण थेट संपर्क साधून त्यांचं काम इथनं पुढच्या पाच वर्षामध्ये आपणच निवडून येणार आहे. आपण थेट कामं करा, कुठल्याही पाटलाचं शिफारस, कुठल्याही साहेबाचं शिफारस असलं न चालवता.
भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त असणारी पार्टी, सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे आणि वेगळं कुणाला काही करता येणार नाही, कुणालाच काही करता येणार नाही. सगळ्यांनी एकत्रितच काम करावं लागेल. वाद असतात, माझा काकाचा सुद्धा वाद होता, परंतु वाद झाला आणि वाद संपला आणि आम्ही ताकदीने एकत्रित कामाला लागलो. एक मिनिट आता आम्ही बाजूला नाही.
बूथ प्रमुख नेमणूक गेली तीन वर्षापासून आम्ही केलंय. पक्षाचं सगळं काम आम्ही केलेलं आहे. आमचंच मागणं असं होतं की आम्ही इथंच मीटिंग घेणार.
सगळे प्रमुख मंडळी, आता जरा दोन मिनिटं तुम्ही सगळे शांत ऐका. आपणाला या वादानं पार्टीचं नुकसान करू नका. याच्यामध्ये भांडून जिंकणाऱ्याचंही नुकसान असतं, हरणाऱ्याचंही नुकसान असतं. आपण दुसऱ्याला घालायचंय का? आपल्या ताटात वाढलेलं दुसऱ्याकडे जावं असं वाटतं का? तुम्ही थोडस समजून घ्या, जरा आमच्यावर विश्वास ठेवा. एवढा विश्वास ठेवलाय तुम्ही, तुमच्या नेत्यांचंही नुकसान करणार नाही आणि या तालुक्याचंही नुकसान करणार नाही. समजून जाऊया. आपल्या सोबत शिवसेनेची माणसं आहेत, काही एकमेकाला जरा कुठेतरी वादविवाद होतात, जिवंतपणाचं लक्षण आहे, कुठंपर्यंत आणायचं ही तुम्ही काळजी करू नका. आम्हाला त्याचं भान आहे. आम्ही या सगळ्या नेते मंडळींना घेऊन याच्यावर पडदा टाकतोय. तुम्ही त्याची काळजी करू नका. कुणालाही फसवलं जाणार नाही आणि माझी निवडणूक आहे म्हणून गोड बोलून काढून घेतली जाणार नाही. तुम्ही सगळी मदत करताय, पण याचा अर्थ भांडायचा आहे का? कशासाठी आपण भांडायचं? त्यामुळं तुम्ही डोक्यात विचार बाकीचे घेऊ नका. आमच्यावर विश्वास ठेवलाय ना, जिल्हाध्यक्ष आम्ही आहे आणि त्या पद्धतीनं शंभर टक्के या तालुक्याचं आणि कुणाचंही नुकसान करणार नाही याची जाणीव ठेवा. आणि जे तुम्ही ठरवलंय ते मोठं मताधिक्य देण्याच्या दृष्टिकोनातून जे तुम्ही ठरवलंय त्याच्या कामाला लागा.
आपण काय की वेगळ्या वेगळी जागा बघा की इथं पण नको, तिथं पण नको, वेगळी जागा ठिकाणी एकत्र
सगळे एकत्र येतो आम्ही, काही अडचण नाही.
लोकांनी शपथ घाली आता सगळ्यांच्या समोर. आणि मी जर गेलो तर ही लोक बसतील का आता?
सेंटर कुठं पण घ्या, आता पण घ्या तुम्ही, आता कुठं ग्राउंड वर पण घ्या, काही अडचण नाही, तिथं नको आहे.
त्यांची पायरी चढायची नाही.
ही लोक यायला पाहिजे ना त्याने.
भरते.
त्यांचं तांगड्यात तांगडं घालून एकमेकाला पाडायला लागले तर आपल्याला त्यांना पाडायचीच गरज नाही. पैलवान साहेबांचा सारखा आवाज आता या ठिकाणी संजय रावांनी बोलून दाखवला. वैचारिकतेमध्ये अडखळलेला होता आणि म्हणून काका आम्ही सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये एकच निर्धार झाला. आता एकच निर्धार आणि उभा राहील. माझी आपल्याला विनंती की आपण या तालुक्यामधला इतिहास वेगळा आहे.
की हा भारत देश आता काँग्रेस मुक्त झाला पाहिजे, तरच आपला या देशातला सामान्य गोरगरीब माणूस आनंदाने जगू शकेल. तर या मोदी सरकाराचं हे लक्ष आहे. म्हणून.
आपण एकनिष्ठ राहिला त्याबद्दल तुमचं अभिनंदन, तुमचे मी पहिले आभार मानतो. बीजेपीचा आमदार इथं असायचा, त्यामुळे विकासाला माध्यम काही मिळतच नव्हतं. पण ह्या पाच वर्षामध्ये ज्यावेळी केंद्रात आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता एनडीएचं राज्य आलं, भारतीय जनता पार्टीचं राज्य आलं, त्यानंतर विकासाची गंगा इथं चालू झाली.
लोकांना सांगितलेलं नव्हतं आणि आज खरोखर एक चांगला दिवस आहे की लोकांच्या मनामध्ये काही शंका असतात किंवा कुठला पक्ष आपल्याला येतो की नाही, काय होते पक्षामध्ये, काय चाललंय, अफवा काय बरेच दिवस असतात. आणि संजय काकासाठी जत तालुक्यामध्ये मागच्या वेळेला सत्तेचाळीस का चाळीस पंचेचाळीस लीड झाला होता, त्याला त्याच्या दीड ते दुप्पट पटीनं लीड आपल्याला सगळ्यांना द्यायचं. आपल्या तालुका स्तरावर काही नेत्यांकडून मतभेद कदाचित असतील नसतील, आपण शक्यतो सगळ्यांना घेऊन जाण्याचा आपला कार्यक्रम असतो. व्यक्तिशः माझा किंवा कोणाचा इथं इगो किंवा ज्याला स्वाभिमान म्हणतो असा काय स्वाभिमान आपण गेले तीस चाळीस वर्षे कधी स्वतःसाठी आम्ही जपले नाही. ज्यावेळेला पक्षात असतोय त्यावेळेला पक्षातल्या सगळ्या घटकांना घेऊन आपल्याला पुढे जायचं असते.
की आपणाला हा जो काही या तालुक्याचा विकास खऱ्या अर्थानं गतिमान झालेला आहे, तो विकास आपणाला आणखी चांगल्या पद्धतीने करून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या असणारी ही महायुती मित्रपक्ष या माध्यमातून आपण हा सगळा करू शकलो. इथून पुढेही चांगल्या पद्धतीनं निश्चितपणानं आपण हा विकास गतिमान करू हा विश्वास या निमित्तानं देतो. अनेक माझ्या मित्रांनी या ठिकाणी उल्लेख केला की सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस गावांची जी योजना आहे आणि त्या पुन्हा सोळा सतरा गावं आपण ऍड करू, पासष्ट सदुसष्ट गावाची चौसष्ट पासष्ट गावाची ती योजना याचा गेले पाच सहा महिने सातत्यानं जगताप साहेब आम्ही बसून या सगळ्या योजनेचा अभ्यास केला आणि अतिशय फिजिबल म्हणजे ज्याला म्हणतो आपण परवडणारी आणि कमी पैशामध्ये होणारी पण चांगले रिझल्ट देणारी ही योजना आपण मुख्यमंत्री महोदयांच्याकडे सबमिट केली. त्याला तत्वता त्यांनी मान्यता दिली आणि आपल्या जिल्हाध्यक्षांनी आता सांगितलं की परवा आम्ही बसलो त्यावेळी सुद्धा तो विषय झाला. आता त्या त्यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं तत्वता आपण मान्य केलेला आहे, त्याचा प्रवास महिन्या दीड महिन्यामध्ये आपण तो पूर्ण करू. म्हणजे त्याला त्याला आपण तांत्रिक कमिटी असते तो सगळा प्रवास आपण पूर्ण करू, लवकर त्या योजनेच्या भूमिकेमध्ये आपण कशी कार्यान्वित होईल या दृष्टिकोनातून आपण सगळ्या मंडळींनी तो मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले त्या पद्धतीने प्रयत्न निश्चितपणानं ते चालू आहे. त्याच्यामध्ये कुठेही कसलीही अडचणीची बाजू नाही, कारण आपण बंदिस्त पाईपलाईनद्वारे नेत असताना ज्या जमिनीचं अधिग्रहण करायला लागत होतं ते करायला लागत नाही. आपले टेंडर ओएसला गेले, वीस वीस एकवीस एकवीस टक्क्यापर्यंत टेंडर ओएसला गेले, त्यामुळे राहिलेले पैसे
हा सगळा हिशोब बघितला तर आपल्याला आता पुन्हा फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो ताकारी म्हैसाळमधला शिल्लक राहिलेला आहे त्याच्यामध्ये आपण शंभर ते एकशे दहा कोटी रुपयाचं एक मोठा बंधारा बॅरेज या आपल्या दीपक बाबांच्या म्हैसाळ जिथं आता आपली योजना चालू होते पंप आहे त्याच्यापासून खाली दोनशे फुटावर एक मोठा बॅरेज बांधला जातोय की ज्याच्यामध्ये ही योजना आज फक्त एक ते दीड दिवस चालते. तो मोठा बॅरेज झाला तर ते पाच ते सहा दिवस ती योजना चालेल. एवढ्या मोठ्या पद्धतीचा एक बॅरेज आणि ह्या योजनेला जे शिल्लक राहिलेले पैसे आहेत त्यामधून ही निश्चितपणाने योजना पूर्ण होते.